पंढरपूर आणि मंगळवेढा शहरातील विविध विकास कामांसाठी प्रत्येकी 5 कोटी रुपये मंजूर. आमदार समाधान आवताडे. वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून राजमाता अहिल्यादेवी 25 लाख रुपये, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे स्मारकासाठी 15 लाख रुपये. पंढरपूर. पंढरपूर आणि मंगळवेढा शहरातील विविध विकास कामांसाठी राज्य शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून प्रत्येकी 5 असे एकूण 10 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. यामध्ये पंढरपूर शहरातील राजमाता अहिल्यादेवी होळकर 25, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठी 15 लाख रुपये शिवाय मंगळवेढा शहरातील 40 तर पंढरपूर शहरातील 47 कामांसाठी हा निधी मंजूर असल्याची माहिती आमदार समाधान आवताडे यांनी दिली. या संदर्भात अधिक माहिती देताना आमदार आवताडे म्हणाले की, राज्य शासनाच्या नगरविकास विभागातील वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत पंढरपूर नगर परिषदेच्या हद्दीतील विकास कामांसाठी 5 कोटी आणि मंगळवेढा नगर परिषदेच्या हद्दीतील विकास कामासाठी 5 कोटी असे एकूण 10 कोटी रुपये मंजूर झाल्याचा आदेश 3 सप्टेंबर रोजी निघाला आहे. या निधीतून पंढरपूर शहरातील राजमाता अहिल्यादेवी होळकर स्मारकातील सुधारणांसाठी 25 लाख रुपये, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे स्मारकाच्या कामासाठी 15 लाख रुपये, लिंगायत स्मशानभूमी सुधारणासाठी 15 लाख रुपये, हजरत बाराईमाम दर्ग्यातील कामांसाठी 10 लाख रुपये, जिजाऊनगर, एकतानगर, मंगळवेढा नगर, इसबावी येथील शिक्षक सोसायटी, चंद्रमा रेसिडेन्सी, बालाजीनगर, रुक्मिणीनगर, पदमशाली धर्मशाळा येथील खुल्या जागा विकसित करणे, याशिवाय 27 रस्त्यांचे सिमेंट काँक्रिटीकरणासाठी प्रत्येकी 10 लाख रुपये, जुनी वडार गल्ली येथे सभामंडप, पद्मावती झोपडपट्टी, अण्णाभाऊ साठेनगर, विश्वेश्वर नगर, नवीन कोर्टाजवळ ख्रिस्ती कॉलनी, भगवान नगर, परदेशी नगर येथे सभामंडप बांधण्यासाठी प्रत्येकी 10 लाख रुपये, मटन मार्केट येथे फुटपाथ करणे अशा कामांसाठी एकूण 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर आहे. या संदर्भात अधिक माहिती देताना आमदार आवताडे म्हणाले की, पंढरपूर शहराबरोबर मंगळवेढा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर हायमास्ट बसवणे, लतीफ बाबा दरगाहजवळ शादीखाना बांधकामासाठी 50 लाख रुपये, दर्गा परिसरात संरक्षित भिंत बांधणे, कृष्णानगर, संभाजीनगर, गोवे प्लॉट, दामाजी हाऊसिंग सोसायटी येथे पथदिवे, विजेचे खांब बसवणे, दत्तू गल्ली, खंडोबा गल्ली, पटेल घर, नागने गल्ली, मुडे गल्ली, मोहिनी बुवा मंदिर, बुरुड गल्ली, आठवडा बाजार, रोहिदास चौक, माने गल्ली, बोराळे नाका चौक, शिवाजी तालीम, मेटकरी गल्ली, मंगळवेढा न्यायालय ते उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, कारखाना चौक ते बठाण रोड, खंडोबा गल्ली, माळी गल्ली, सराफ गल्ली, कोंडूभैरी गल्ली अशा भागातील रस्ते काँक्रिटीकरण, भूमिगत ड्रेनेज, नगरपालिका सभामंडप बांधणे, पत्राशेड बांधणे, नाणेवाडी येथे सभामंडप बांधणे, संरक्षक भिंत बांधणे, पथदिवे बसवणे अशा विविध कामांसाठी 5 कोटी रुपये निधी मंजूर झालेला आहे. राज्य शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून दोन्ही शहरांसाठी हा 10 कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. यामुळे दोन्ही शहरातील नागरिकांना या निधीतून मूलभूत सुविधा मिळतील असा दावा आमदार समाधान आवताडे यांनी केला आहे.
कोट साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचे काम पंढरपूरमध्ये सुरू आहे. आमदार समाधान आवताडे यांच्या माध्यमातून या स्मारकासाठी वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून 15 लाख रुपयांचा निधी मिळाला आहे. यामुळे आता या निधीतून अण्णाभाऊंच्या स्मारकाचे काम गतीने पूर्ण होईल. गेल्या अनेक वर्षांपासून पंढरपूर येथील अण्णाभाऊंच्या स्मारकाचे काम प्रलंबित होते, ते पूर्ण होईल. अमित दुर्योधन अवघडे, संस्थापक अध्यक्ष, साहित्यरत्न प्रतिष्ठान.